जगातील सर्वात महाग 5 आंबे. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये फळांचा राजा असलेला आंबा हे फळ मोठ्या आवडीने खाल्ले जाते. आंबा या फळाच्या अनेक जाती जगभरात आपल्याला पाहायला मिळतात. यातील काही जाती आंबट तर काही खूपच गोड असतात. परंतु तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की जगात सर्वात महाग आंबा कोणता असेल आणि तो कोणत्या देशात पिकवला जातो? अशातच आज आपण जगातील सर्वात महाग 5 आंबे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, सिंदरी आंबा. जगातील सर्वात महाग आंब्यांमध्ये सिंदरी आंबा हा 5व्या क्रमांकावर येतो, ज्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या सिंधमध्ये घेतले जाते. हा एक मोठा अंडाकृती आंबा आहे जो अत्यंत गोड व सुगंधी आहे, ज्याच्या चवीमुळे याला आंब्याची राणी असे म्हटले जाते. त्याचबरोबर हा आंबा आपल्या टिकाऊपणामुळेही प्रसिद्ध आहे. जागतिक बाजारामध्ये या आंब्याच्या एका किलोची किंमत 300 ते 400 रुपयांपर्यंत असल्याचे सांगितले जाते. नंबर 4, हापूस आंबा. जगातील सर्वात महाग आंब्यांमध्ये हापूस आंब्याचा चौथा क्रमांक लागतो, जो आपल्या भारत देशामध्ये खास करून महाराष्ट्राच्या कोकण या भागात मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. हापूस आंबा हा अतिशय रसाळ आणि स्वादिष्ट असल्यामुळे संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे, जो त्याच्या उत्तम चवीसाठी व अप्रतिम गोडीसाठी ओळखला जातो. खास करून महाराष्ट्राच्या रत्नागिरी आणि देवगड परिसरात मिळणारा हा आंबा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो. जागतिक बाजारपेठेत हापूस आंब्याच्या एका डझनाची किंमत 500 ते 1000 रुपयांपर्यंत असल्याचे सांगितले जाते. नंबर 3, नूरजहाँ आंबा. जगातील सर्वात महाग आंब्यांमध्ये नूरजहाँ या आंब्याचा तिसरा क्रमांक लागतो. भारताबरोबर जगाच्या अनेक भागात हा आंबा आढळून येतो. मात्र या आंब्याची मूळ प्रजाती अफगाण असल्याचे सांगितले जाते. भारतात मध्य प्रदेश या राज्यामध्ये नूरजहाँ या आंब्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. या जातीचा एक आंबा जास्तीत जास्त 3 ते 5 किलोपर्यंतचा असतो, ज्याच्या एका आंब्याची किंमत 500 ते 1000 रुपयांपर्यंत असते. नंबर 2, कोहितूर आंबा. जगातील सर्वात महाग आंब्यांमध्ये कोहितूर या आंब्याचा दुसरा क्रमांक लागतो, जो आंब्याच्या सर्वात लोकप्रिय प्रजातींपैकी एक आहे. खाण्यासाठी हा आंबा स्वादिष्ट आणि उत्कृष्ट असल्याचे सांगितले जाते. भारताच्या काश्मीर प्रदेशात उगवलेले हे आंबे त्यांच्या चमकदार लाल रसाळ भागासाठी आणि तीव्र चवीसाठी ओळखले जातात. हे आंबे वाढण्यास देखील खूप कठीण आहेत, त्यामुळे ते जास्त महाग होतात आणि हा आंबा खूप नाजूक असल्याने याला कापण्यासाठी बांबूच्या चाकूचा वापर केला जातो. जागतिक बाजारपेठेत एका कोहितूर आंब्याची किंमत 12,300 रुपये असल्याचे सांगितले जाते. नंबर 1, मियाझाकी आंबा. जगातील सर्वात महाग आंब्यांमध्ये मियाझाकी या आंब्याचा पहिला क्रमांक लागतो, ज्याचे उत्पादन जपान या देशामध्ये घेतले जाते. मियाझाकी जपानमध्ये उगवलेले हे आंबे त्यांच्या समृद्ध गोड चव आणि मलाईदार पोतसाठी ओळखले जातात. हे आंबे जगभरात खूप दुर्मिळ स्वरूपात आहेत, त्यामुळे त्यांच्या किमतीला मोठा भाव असतो. जागतिक बाजारपेठेत मियाझाकी आंब्याच्या एका किलोची किंमत 3 लाख रुपये असल्याचे सांगितले जाते. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात महाग 5 आंबे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे.
तुम्ही आजपर्यंत किती महागडा आंबा खाल्ला आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.